नमस्कार सर्वांना. ज्यांना ज्यांना आता मी माझे माहितीपत्रक दिले त्यांना विनंती आहे की प्लीज इथे पाच मिनिटासाठी या, कारण हे जे पाच मिनिट आहेत ते तुमच्यासाठी, जुन्नर शहराच्या भवितव्यासाठी अतिशय मोलाचे असणार आहे. सो माझी विनंती की प्लीज थोडंसं पुढे इथे या. सर्वांना नमस्कार. तुम्ही मला कदाचित पहिल्यांदा इथे बघत असाल. माझं नाव सौ राजश्री सचिन मालेगावकर. मी जुन्नर नगरपालिका निवडणूक दोन हजार पंचवीस साठी नगराध्यक्ष पदासाठी उभी आहे, अपक्ष म्हणून उभी आहे. त्याची कारणं देते, कारण मी एक पेशाने तशी शिक्षिका म्हणून काम केलेलं आहे. पंधरा वर्ष शिक्षण क्षेत्रातला टीचर म्हणून अनुभव आहे. इंग्लिश लँग्वेज म्हणजे इंग्रजी भाषेमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बी ए करताना नव्वद हजार विद्यार्थ्यांपैकी प्रथम क्रमांक मिळवलेला आहे. इंग्रजी भाषेवर प्रभुत्व आहे, त्यामुळे इंग्लिश लँग्वेज ट्रेनर म्हणून सुद्धा मी काम केलेलं आहे. आणि या निवडणुकीमध्ये उभं राहण्याचं कारण म्हणजे की फक्त एकच कारण आहे, ते म्हणजे जुन्नर शहराचा घवघवीत विकास, जास्तीत जास्त विकास करणं. आता तुम्ही म्हणाल की मॅडम तुम्ही सगळेच आश्वासनं द्यायला येतात, तर मी तुम्हाला आश्वासनं अजिबात देणार नाही, कारण मी एक शिक्षिका आहे आणि आमचं जे प्रोफेशन आहे, आमचा जो पेशा आहे तो आहे समाजातल्या विद्यार्थ्यांना घडवण्याचा. आजपर्यंत मी समाजातल्या हजारो विद्यार्थ्यांना शिकवून घडवण्याचं कार्य परमेश्वराने माझ्या हातून करून घेतलंय. पण आता ही जी संधी मला मिळालेली आहे ती जुन्नर शहराला घडवण्यासाठी आणि सुंदर करण्यासाठी ही संधी आहे आणि ह्याच्याकडे मी फक्त संधी म्हणून पाहते. मी तुमच्या पुढे का आले, कारण की माझं सर्व मतदार बंधू भगिनींना, सर्वसामान्य जनतेला एकच सांगणं आहे की वर्षानुवर्ष वर्षानुवर्ष ज्या गोष्टी घडत आल्यात त्या गोष्टी या वर्षी या निवडणुकीत घडू नये यासाठी माझी कळकळीची विनंती आहे. त्या गोष्टी म्हणजे की ज्या वेळेला आपण मतदान करतो, लक्षात घ्या, ज्या वेळेला आपण मतदान करतो आपला हक्क असतो तो मतदान करणं आणि उमेदवार निवडणं. पण ज्या उमेदवाराला आपण मतदान करायला जातो तर त्या उमेदवाराची शैक्षणिक पात्रता, बौद्धिक पात्रता, काम करण्याची क्षमता, वेळ देण्याची क्षमता, या सगळ्या गोष्टींचा विचार प्रत्येक मतदाराने केला पाहिजे. कारण की ज्या वेळेला तुम्ही एखादी व्यक्ती निवडून देता ना, त्यावेळेला तुम्ही तुमचा एक म्हणजे प्रतिनिधी नेमत असता तिथे, की ज्या प्रतिनिधीचं काम असतं की विकास करणं, बरोबर. मग मी जे ह्या निवडणुकीमध्ये उभी आहे त्याचं कारण म्हणजे मी एक शिक्षिका आहे. आमचा जो पेशा आहे तो आहे सगळ्या समाजाला घडवण्याचा. मग ही संधी मी त्या रूपामध्ये पाहते आहे की आज दोन हजार नऊ पासून मी जुन्नर शहरामध्ये राहते.
जुन्नर शहराची जी अवस्था आहे, एक शिवजन्मभूमी म्हणून जे जुन्नर शहराकडे बघतात लोक, तर त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर चित्र खूप सुंदर असायला पाहिजे. जिथे म्हणजे महाराजांचा जन्म झाला, इतकी सुंदर भूमी आहे आपली, तर याचं जे चित्र आहे ते अतिशय सुंदर, म्हणजे आतापर्यंत आतापर्यंत जुन्नर शहर हे एक स्मार्ट सिटी असायला पाहिजे होतं. पण आजही आपण पाहतो की बेरोजगारीचं प्रमाण आहे, प्रदूषण कचऱ्यामुळे होत आहे, त्यानंतर आपल्या इथे रोगराई पसरते आहे, आजारपणाचं प्रमाण जास्त आहे, जे लहान लहान मुलं आहेत ते नको त्या गोष्टींच्या मोबाईलच्या वगैरे आहारी गेलेले आपण पाहतो आहे. इथे मुलांना त्यांचं म्हणजे नाही का स्वतःला प्रेझेंट करण्यासाठी किंवा स्वतःला खेळण्यासाठी काही मैदानं नाही आहेत. ज्या महिला वर्ग ज्या घरात काम करतात त्यांना कुठेतरी वाव मिळेल, त्यांच्या टॅलेंटला कुठेतरी वाव मिळेल, अशा गोष्टी आपल्या जुन्नरमध्ये फार पाहायला आपल्याला मिळत नाही, ज्या की ऑलरेडी असायला पाहिजे. मी एक शिक्षिका म्हणून आमचं एक काम असतं टीचर म्हणून की आमच्या वर्गात जर विद्यार्थी असतील ना, तर कुठला विद्यार्थी हुशार आहे, कुठला विद्यार्थी मध्यम वर्ग आहे, कुठला विद्यार्थी खूप खालच्या लेवलचा आहे अभ्यासामध्ये, तर हे परीक्षण आम्ही करून जो विद्यार्थी सगळ्यात बेसिक लेवलला आहे तो तो टॉप लेवलला कसा जाईल ह्याच्यासाठी आम्ही प्रत्येक गोष्टी प्रत्येक परीने प्रयत्न करत असतो. मग आज आपलं जे शहर आहे, आज आपल्या शहराचं नाव फक्त एक तालुका म्हणून नव्हे तर जगाच्या पातळीला गेलं पाहिजे ह्याच्या दृष्टीने प्रयत्न करायचे आहेत मला. म्हणून एक स्वप्नातलं जुन्नर शहर कसं असायला पाहिजे माझ्या, ते मी स्वतः इमॅजिन केलेलं आहे, म्हणून तर मी या निवडणुकीमध्ये उभी आहे. आता तुम्ही ज्या वेळेला मतदान करणार आहात, तुम्हाला मतदान करताना तीन बटणं दाबायची आहेत. सगळ्यांना हे माहिती आहे का? मतदान करताना तीन बटन दाबायचे आहेत, सगळ्यांना माहिती आहे का? माहिती आहे मतदारांना? हो, माहिती असेल तर प्लीज हात वरती करा. माहिती आहे? Okay, very good. तुम्ही तीन बटन दाबणार आहात. पहिली दो जी दोन बटणं तुम्हाला दाबायची ती तुम्ही तुमच्या इच्छेप्रमाणे दाबा, पण एक जे बटन आहे ते बटन जर तुम्ही योग्य दाबलं नगराध्यक्ष, तर तुम्ही योग्य उमेदवार निवडून दिला तर आपल्या जुन्नरचा खूप चांगल्या प्रकारे विकास होणार आहे. माझ्याकडे बोलायला खूप गोष्टी आहेत. मी एक सामान्य कुटुंबातली आहे. आता तुम्ही विचार करत असाल की मॅडम इथे येऊन असं का बोलतायत, तर मी एक अतिशय सामान्य कुटुंबातली व्यक्ती आहे. सभा घेणं किंवा कोणाला तरी बोलवणं, अगदी एखादी रील स्टार किंवा एखादे राजकीय नेता बोलवण्यासाठी माझ्याकडे तेवढं आर्थिक पाठबळ नाही. त्यामुळे मी तिथे स्टेज उभारणं किंवा त्या गोष्टी करणं याच्यासाठी खर्च करायला माझ्याकडे तसं आर्थिक पाठबळ नाहीये. त्यामुळे पण याचा अर्थ असा नाही की मी जनतेपर्यंत पोहोचायचंच नाही. मी जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी प्रत्येक गोष्ट करते आहे. म्हणजे अगदी आम्ही प्रत्येक घरामध्ये जाऊन प्रत्येक मतदाराला सांगतो आहे, प्रत्येक मतदाराच्या हातामध्ये हँडबिल वाटतो आहे, हे माहिती पत्रक देतो आहे. हे माहिती पत्रक वाटण्यासाठी मी कोणताही मुलगा किंवा कामगार किंवा मजदूर सुद्धा लावलेला नाही. आम्ही स्वतः जाऊन ते माहिती पत्रक सन्मानाने मतदाराच्या हातात देतोय, कारण की मतदारापर्यंत माझी माहिती पोहोचणं गरजेचं आहे. कारण तुम्हाला जर राजश्री मालेगावकर समजली तरच तुम्ही मतदान करू शकता आणि तर आपल्या जुन्नरचा खरंच विकासामध्ये तुम्ही सुद्धा हातभार लावू शकता. ही जी निवडणूक असते ना, ही सगळी जनतेवर असते. कुठल्याही राजकीय पक्षावर निवडणूक नसते किंवा कुठल्याही राजकीय व्यक्तीच्या बेसवर निवडणूक नसते. निवडणूक जी असते ती जनतेवर असते. आपण सामान्य जनता निवडून देत असतो उमेदवार. मग हे सामान्य जनतेने आता मनावर घ्यायचं आहे की तुम्ही योग्य उमेदवार निवडून द्या. माझी जी निशाणी आहे ती आहे शिवणयंत्र. शिवणयंत्र निशाणी मी का घेतली? बाकीच्या निशाणी खूप होत्या, पण मी शिवणयंत्रच का निवडलं? तर त्याच्या मागची तीन कारणे तुम्हाला सांगते फक्त. पहिलं कारण की माझे जे सासरे होते कैलासवासी सोन्याबापू मालेगावकर, ते एक टेलर होते, म्हणजे सोनू टेलर म्हणून त्यांना ओळख होती जुन्नरमध्ये. तर त्यांनी स्वतःचा उदरनिर्वाह त्या शिवणकाम करून केला, अशिक्षित होते परंतु छोटं मोठं शिवणकाम करून त्यांनी उदरनिर्वाह केला, एक स्वाभिमानी आयुष्य जगले आणि त्यांचे संस्कार म्हणून मी त्यांची सून तेच पुढे संस्कार पुढे चालवले, तो वारसा तसाच पुढे चालवला की आपल्याला समाजाला काहीतरी द्यायचंय. जेव्हा माझ्या सासऱ्यांना त्यांची जे गिराईक आहे ते विचारायचे ना की बाबा किती पैसे झाले तुमचे सोनू टेलर, त्यावेळेस माझे सासरे एकच वाक्य म्हणायचे, तुम्हाला जे द्यायचे ते द्या. म्हणजे आमचं मालेगावकर घराणं असं आहे की आम्ही पैशासाठी कधीही काम केलं नाही. आणि आज माझं जनतेला ओपनली आव्हान आहे, कोणी माझा व्हिडिओ काढायचा असेल तर नक्कीच काढू शकता की पाच वर्ष जर सामान्य जनतेने मला दिली पाच वर्ष, तर मी इथे ओपनली सांगते की या पाच वर्षांमध्ये नगराध्यक्ष पदासाठी गव्हर्नमेंटनी मला जे काही मानधन, पेमेंट, वेतन ठरवलेलं असेल त्या व्यतिरिक्त एकही रुपया माझ्या घरात मी येऊ देणार नाही. का हे सांगते मी? कारण की मी एक शिक्षिका आहे आणि मी हे ठामपणे सांगू शकते. आम्ही लोकांना शिकवण देतो की तुम्ही भ्रष्टाचार करू नका, तुम्ही खोटं बोलू नका, तुम्ही व्यसन करू नका, तुम्ही प्रदूषण करू नका. तर ह्या गोष्टी आम्ही समाजाला शिकवतोय. आणि अशी व्यक्ती जर नगराध्यक्ष पदावर गेली तर जुन्नरचा किती विकास होऊ शकतो तुम्ही विचार करा. शिवणयंत्राचं तुम्हाला एक कारण सांगितलं. दुसरं कारण याच्यासाठी की आज बघा तुम्ही जुन्नरमध्ये खूप महिला अशा आहेत की ज्या काही करू शकल्या नाही तरी शिवणकाम करून तरी दोन रुपये कमवतात. भाभी बरोबर आहे ना माझं बोलणं?
तर त्या ते दोन रुपये कमवून संसाराला थोडा तरी हातभार लावतात, बरोबर ना? एखादी बाई काय म्हणते, बाई काही नाही तर मी शिवणकाम तरी करते. त्या सगळ्यांचं प्रतीक म्हणून हे शिवण यंत्र आहे, त्या महिलांसाठी आहे खास. आणि तिसरं म्हणजे दोन हजार नऊ पासून जेव्हापासून मी या जुन्नर शहरामध्ये आले तेव्हापासून हे फाटलेलं विस्कळीत झालेलं जे जुन्नर शहर आहे, जिथे आपण फार मोठ्या प्रमाणात जातीवाद पाहतो, धर्मभेद पाहतो, तर या सगळ्यांना एकत्र आणून एक सुंदर जुन्नर शहर तयार करण्याचं, स्मार्ट सिटी करण्यासाठी ही शिवण मशीन एक त्याचं प्रतीक म्हणून मी निवडलेलं आहे. आणि परमेश्वर कृपेने मला जो नंबर मिळाला आहे तो सुद्धा आहे सात, म्हणजे तुमची साथ मला मिळाली पाहिजे, म्हणून सात नंबर लक्षात ठेवा, शिवण यंत्र लक्षात ठेवा, राजश्री सचिन मालेगावकर हे नाव लक्षात ठेवा. आणि दोन डिसेंबरला ज्या वेळेला तुम्ही मतदान कराल त्या वेळेला तुमच्या हृदयातून जर आवाज आला की ही व्यक्ती नगराध्यक्ष झाली तर खऱ्या अर्थाने जुन्नरचा विकास होईल, तर माझी कळकळीची विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की तुम्ही सात नंबरचं बटन दाबून कृपया मतदान करा आणि स्वतःचा हक्क योग्य पद्धतीने बजावा. कारण की ही जी संधी आहे ही एकदाच आलेली आहे. राजश्री मालेगावकर पुन्हा पुन्हा येणार नाही. ही संधी आली म्हणून मी आज उभी आहे. हे फक्त आणि फक्त जुन्नरच्या जनतेसाठी मी उभी आहे. मला राजकारणात कधीच इंटरेस्ट नव्हता आणि नाहीये. मला समाजकारण करण्यासाठी या संधीचा जनतेसाठी लाभ घ्यायचा आहे. आणि ही जर संधी जनतेने जाऊ दिली तर पुन्हा जनतेला संधी मिळणार नाही, हे सुद्धा मी सांगते. त्यामुळे विचार करा, अजून दोन दिवस आहेत, पूर्ण विचार करा. मी तुम्हाला जे माहिती पत्रक दिलेलं आहे त्याच्यामध्ये राजश्री मालेगावकर तुम्हाला लिखित स्वरूपात समजलेली असेल, परंतु आज तुम्हाला तुम्ही मला बोलताना सुद्धा पाहिलेलं आहे. आणि काय वाटतं तुम्हाला की एक नगराध्यक्ष कशी असायला पाहिजे, एक महिला कशी असायला पाहिजे आज त्या पदावर, काय वाटतं तुम्हाला? धडाडीची काम करणारी असायला पाहिजे की नाही? चांगलं वक्तृत्व करणारी असायला पाहिजे, बोलणारी असायला पाहिजे, ती डॅशिंग पण असायला पाहिजे आणि मुळात म्हणजे स्वतंत्रपणे काम करणारी असायला पाहिजे. माझे मिस्टर शंकरराव बुट्टे पाटील मध्ये शिक्षक आहेत. नियमांच्या अंतर्गत ते राजकीय गोष्टींमध्ये हस्तक्षेप करू शकत नाहीत. म्हणून मी जी ही लढाई चालू केली, मी ही स्वतंत्रपणे चालू केलेली आहे. चांगल्या विचारांच्या माझ्या मैत्रिणी सोबत आहेत. आता तुम्ही जर माझी साथ दिली तर हा जो विजय होईल हा राजश्री सचिन मालेगावकरचा नसेल तर हा सामान्य जनतेचा विजय असेल. ही जी परिवर्तनाची क्रांती आहे ना, ही मी सुरू केलेली आहे, पण तुम्ही जर मला साथ दिली तर आपण या क्रांतीमध्ये नक्कीच विजय होऊ शकतो आणि जुन्नर शहराचा विकास नक्कीच करू शकतो. माझं जनतेला सांगणं आहे की ज्या वेळेला नगराध्यक्ष पदावर मी जाणार आहे, माझा पर्सनल नंबर प्रत्येक प्रत्येक मतदाराच्या मोबाईलमध्ये सेव्ह असलाच पाहिजे, की जेणेकरून जेणेकरून तो मतदार कधीही अडचण आली तर राजश्री मालेगावकर नावाला डायरेक्ट फोन करू शकतो, एनी टाइम, कोणत्याही वेळ, तिथे वेळेचं बंधन नाही. ठीक आहे. सो माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही पाच मिनिट मला ऐकून घेतलं अं, त्यासाठी खूप खूप धन्यवाद देते मी. धन्यवाद.